तर आज आपण बनवणार आहोत मस्त अशा गव्हाच्या पिठापासून पास्ता. तर याच्यासाठी मी 1 ते 2 वाटी गव्हाचं पीठ मळून घेतलेलं आहे. आता हे मी रोल करत आहे. मस्त असा रोल करून घ्यायचा आहे, छोटासा रोल करून घ्यायचा आहे, जास्त जाडी करायचा नाही. तर आता हे मी बारक्या बारक्या पीसेसमध्ये कट करत आहे. आता एका काटेरी चमच्याच्या साहाय्याने ह्याला मस्त अशी डिझाईन देऊन घेऊया. बघू शकता तुम्ही किती मस्त डिझाईन आलेली आहे. तर हे सर्व पीस कट करून झाले आहेत. आता ह्या सर्वांना आपण डिझाईन असं करून घेऊया. सर्वांना आता अशीच डिझाईन देऊन घेऊया. तर रेडी झालेला आहे सर्व. तर आता एक तांब्या पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ ॲड केलेलं आहे, वरून थोडंसं तेल आणि आता याच्यात 10 ते 15 मिनटं हे उकडून घेऊया. 10 ते 15 उकडून झाल्यानंतर आता आपण हे काढून घेत आहोत. तर आता ह्याच्यामधलं सर्व काढून झालेलं आहे. तर आता फोडणी देऊन घेऊया. याच्यासाठी एक पळी तेल, याच्यामध्ये 1 चमचा जिरा ॲड केलेला आहे. नंतर वरून थोडासा कांदा ॲड केलेला आहे. हा मस्त सोनेरी कलर येईपर्यंत परतून घेऊया. तर वरून थोडीशी हळद ॲड केलेली आहे, लाल तिखट, गरम मसाला, धना पावडर आणि चवीनुसार मीठ हे सर्व आता मिक्स करून घेऊया. याच्यामध्ये वरून थोडंसं एक बारीक चिरलेला टोमॅटो ॲड केलेला आहे. रेड चिली सॉस 1 ते 2 चमचे ॲड केलेला आहे. आता हे सर्व मस्त परतून घेऊया. याच्यामध्ये आता वरून पास्ता टाकून आहोत. हे सर्व एकजीव झाल्यानंतर आता वरून पास्ता मसाला टाकत आहोत 1 चमचा. आता हे सर्व मिक्स करून घेऊया. तर आपला पास्ता रेडी झालेला आहे. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि ही रेसिपी एकदा घरी नक्की ट्राय करा.